विषय आहे की बाबा तुम्ही ते व्हिडिओ बघितला असेल की काही जण कुत्रीचे पिले की बाबा वाहनावर बसले तर डायरेक्ट धनगर समाजाला शिवी दिली आहे. तर एवढंच म्हणणं आहे की बाबांनो, तुम्हाला आम्ही पाठिंबा दिला, ह्याच्यामध्ये चुकलाव का आम्ही तुम्हाला भाऊ म्हणून चुकलाव, एवढंच तुम्हाला विचार नाही की आम्ही तुम्हाला आमचे भाऊ माना आणि तुम्ही आमच्या आई बहीण काढा, हे कसं हो? नाही ना, म्हणजे एकदम आम्ही तुम्हाला जवळचं माना आणि तुम्ही डायरेक्ट आमच्या आया बहिणी, म्हणजे डायरेक्ट आमच्या आया बहिणी काय रस्ते पडलेले नाहीत. आणि ह्याचा जी ही जी दिसायला व्हिडिओमध्ये सगळे ही दिसन तिथं समजून घ्या तुम्ही, काय विषय नाही. तर असं तोडणार होतो आम्ही त्याला, काय विषयच नाही. फक्त हे भाडकाऊ जर कुणाला जरी दिसले फक्त आम्हाला, म्हणजे माझ्या प्रश्नाला जरी मला सांगितलं बाबा ही भाडकाऊ इथं इथं राहते, फक्त मला मॅसेजमध्ये सांगा, डी एममध्ये, ते बघूत आम्ही काय करतो ते, काय विषय नाही. फक्त मला कॉन्टॅक्ट करून सांगा, त्याचं काय निटाडच करून टाकतो. आणि एवढंच म्हणणं की बाबा आम्ही तुम्हाला भाव मानले आणि तुम्ही पण म्हणजे असे आमच्या जातीची अशी एकदम हे करू नका, एवढंच म्हणणं आहे. जय हिंद, जय अहिल्यादेवी, जय शिवराय.